विसर्जन करायला न्यावं लागायचं. ही पायवाट अगदी अडचणीची होती, उताराचा भाग असल्या कारणाने.
आम्हाला अनेक संकटांना तोंड द्यावं लागत होतं. कधी कोणाचे पाय सरकून पडत होती माणसं.
त्याच मार्गावरती आहे आणि ज्या ज्या गोष्टी काही होत आहेत त्या बरोबर रस्त्याच्या आजूबाजू.
सहकार्याने.
ते विनय महाडिक आहेत, त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा पावसाळ्यामधले त्यांनी. आता तुम्ही विचार कराल की गावाकर मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या गणपती आलेले आहेत आणि एक महत्त्वाचा प्रोजेक्ट, प्रकल्प जो आमच्या गाववाल्यांनी कंप्लीट केलेला आहे, तो कोणता प्रकल्प आहे, कोणता प्रोजेक्ट आहे, तो मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या म्हणजे जवळपास आजूबाजूच्या गावात असा कोणता प्रोजेक्ट झालेला नव्हता, प्रकल्प झालेला नव्हता. तो प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये कंप्लीट झालेला आहे. असा कोणता प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, तो बघूया, या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. खरं बघायला गेलात तर हा साधा सोपा प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, पण आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जवळपास पोचलेलो आहोत आपण त्या प्रोजेक्टच्या जवळ. हा बघा, हा आहे विसर्जन तलाव. या तलावाचं काम काही दिवसापूर्वी कंप्लीट होऊन या तलावाचं उद्घाटन झालेलं आहे. बापरे, भरपूर पाणी आहे. आता तुम्ही विचार कराल की गावामध्ये नदीजवळ असते, पाण्याची मुबलक सोय असते, मग विसर्जन तलावाची का गरज आहे? पण आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून विसर्जन तलाव बनणं हे फार महत्त्वाचं होतं, कारण आम्हाला जे गणपती विसर्जन करायला जायला लागायचं, आमची जी नदी आहे ती इथून जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर दूर आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये हा रस्ता, जी पायवाट आहे ती अत्यंत खराब होते, चालू शकत नाही माणूस. शेवाळ असतो, चिखल असतो, दगड असे असतात, स्लिप होण्यासारखे दगड असतात. त्या कारणाने आमच्या गावाला प्रामुख्याने विसर्जन तलावाची फार गरज होती आणि ते विसर्जन तलाव ह्यावर्षी कंप्लीट झालेले आहे. त्या तलावाचं काम कंप्लीट झालेलं आहे. काही 2 आठवड्यापूर्वी या तलावाचं उद्घाटनही झालेलं आहे. तर बघूया तलावाला किती पाणी लागलेलं आहे ते. पाणी किती लागले आहे
मापाय हरकत नाही.
मापू शकत नाही ना. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं
नॉर्मल आहे बघ, नॉर्मल एवढा आहे.
तलाव बघू शकताय, विसर्जन तलाव जे खास आता बाप्पाचं भरपूर आहे ना.
हा नॉर्मल एवढा आहे इथे, हा बघ. हा नॉर्मल आहे. आणि किती खोल आहे?
हां, तर तिथे गेलं असतं, इथून सुरुवात झालेली आहे, तिथे खूप डीप आहे.
हा चढ आहे फक्त.
बाप्पांच्या विसर्जनासाठी बॉम्बेच्या ठिकाणी आपण बघितलं तर मोस्टली नैसर्गिक कृत्रिम तलाव बनवलेले असतात, पण आमच्या लोकांनी खास हे नैसर्गिक आणि परमनंट असं एक तलाव बनवलेलं आहे बाप्पाच्या विसर्जनासाठी. बघू शकता तुम्ही. आमचे सचिन बंधू जरा बघतायत डीप किती आहे, खोल किती आहे ते मापण्याचा काय अंदाज येतोय का, किती डीप आहे? हा सचिन भाऊ,
अंदाज काय
जवळपास इथे बघितलं तर ही काठी 3 फूट असेल ना, 3 फूट काठी इथे बुडते.
डुबत नाही खाली.
आणि हां, इथून तलावाला सुरुवात झालेली आहे.
नॉर्मल.
आणि इथे बघितलं तर या साईडला डीप भरपूर आहे इथे, म्हणजे बाप्पांचं विसर्जन व्यवस्थित होऊ शकतो या ठिकाणी.
इथं फुल खोल हा.
बघूया, विस्तीर्ण असा तलाव आहे आणि तलावाच्या बाजूला बघू शकता गणपती बाप्पांना विराजमान करण्यासाठी खास कट्टा बनवलेला आहे. जी महाआरती होते मोस्टली त्या महाआरतीसाठी जे गणपती बसतात त्या बसण्यासाठी खास जागा बनवलेली आहे असा अंदाज आहे. बघूया, आता पहिलाच वर्ष आहे ज्या वर्षी गणपतीचे विसर्जन या विसर्जन तलावामध्ये होणार आहे. बघू शकता आपण कसं व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे. विहीर आहे, विहिरीच्या बाजूला एक कट्टा बांधलेला आहे, कट्ट्याच्या बाजूला विसर्जन तलाव. दगडी चिऱ्यांचा बांधकाम, स्वच्छ निर्मळ असं पाणी. आणि या तारीख आहे 8 सप्टेंबर, म्हणजे आज 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन होणार आहे या तलावामध्ये. तर तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्यवस्थित असं बांधलेलं आहे तलाव आणि मुबलक असं पाणी त्याला लागलेलं पण आहे. बघू शकता हा कट्टा बनवलेला आहे, खास गणपती बाप्पा बसण्यासाठी हा इथे कट्टा बनवलेला आहे. जी सर्वात शेवटची महाआरती होते, सर्व बाप्पा इथे लाईनीमध्ये बसणार आणि ती महाआरतीसाठी खास हा राजासाठी दरबार सजवल्यासारखं वाटतं मला तर. आणि यावर्षीचा विसर्जन सोहळा काहीतरी आगळा वेगळा असणार आहे, तो आपल्याला या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण दरवर्षी लोकांची फरफट व्हायची, इथून अवस्था खूप बेकार असायची, डोक्यावरती बाप्पा असायचे आणि त्या बाप्पाला घेऊन चिखलवाल्या रस्त्यातून, चिखल असतो, शेवाळ असतो, अशा खराब वाटेतून आम्हाला घेऊन जायला लागायचं. इथून जवळपास 2 ते 2-2.5 किलोमीटर आहे नदी आणि नदीला पाणी भरपूर असतो. जर तुम्हाला नदीला आमचं खरं रूप बघायचं असेल, नदीचं भयानक रूप बघायचं असेल तर मला वाटतं शेवऱ्या गावचे विनय महाडिक आहेत, त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा. पावसाळ्यामधले त्यांनी भरपूर सारखे व्हिडिओ टाकलेले आहेत.
जेव्हा भरपूर नदीला पाणी येतो, महापूर येतो वगैरे, त्या कारणाने थोडं रिस्की असायचं. ते रिस्क टाळण्यासाठी हे विसर्जन तलाव, इथे जरा काठी टाकून बघ जाते किती का खाली जाते काठी, म्हणजे आपल्याला थोडा डीपचा अंदाज येईल. हा बघा बघा, ही काठी जवळपास अजून पूर्ण खाली टेकलेली नाही, तलापर्यंत पोचलेली नाही, वरच्यावर आहे.
वरच्यावर आहे.
म्हणजे पुष्कळ जवळपास मला वाटतं 7-8 फूट तरी पाणी असेल इथे. मल्टिपल यूज करू शकतो. विसर्जन तलाव तर आहेच, आणि विसर्जन झाल्याच्या नंतर हे पाणी साफ करून, हे विसर्जन तलाव साफ करून ह्या पाण्याचा यूज आपण कपडे वगैरे धुण्यासाठी लोक करू शकतात इतर वेळी. चला तर ज्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत त्यांच्याकडून जे प्रोजेक्ट झालेलं कंप्लीट झालेलं आहे त्या प्रोजेक्टबद्दल आपण त्यांचं मत किंवा त्यांना कसं काय वाटतं ते जाणून घेऊया. चला, मी आलेलो आहे त्या इकडे बबन गावणूक यांच्या घरी. सर्वप्रथम बाप्पाचं दर्शन घेऊन आपण त्यांचं मत विचारूया की हे जे विसर्जन तलाव झालेलं आहे त्याबद्दल त्यांचं काय मत वाटतं, त्यांना काय वाटतं. आपल्या इथे वरिष्ठ मंडळी बसलेले आहेत, गणेश गावणूक आहेत, आमचे शांताराम ताते आहेत, केशव गव्हाणकर आहेत, हे बाबा आहेत, आडेकर बाबा आहेत आणि इकडे महेंद्र गावणूक आहेत. त्यांच्याकडून त्यांचं ओपिनियन मत घेऊया की जे विसर्जन तलावाचं काम कंप्लीट झालेलं आहे तो प्रोजेक्ट कसं काय वाटतं त्यांच्या मत. तुमच्या घरी गणपती आहे, दरवर्षी आपल्याला गणपती बाप्पाला विसर्जनासाठी जवळपास 2 किलोमीटर आहे नदी आपली. चिखलाची पायवाट असायची, शेवाळाची वाट असायची, अशा वाटेतून आपल्याला गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जायला लागायचं. पण आता यावर्षी आपल्या गावातील लोकांनी सहकार्याने जे विसर्जन तलाव बनवलेला आहे आणि त्या विसर्जन तलावाबद्दल आपल्याला काय वाटतं?
सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की आम्ही आमची पिढीन पिढी गणपती नदीवरती जायला लागायचे आणि गणपती घेऊन आम्ही जाताना आम्हाला अनेक संकटांना तोंड द्यावं लागत होतं. कधी कोणाचे पाय सरकून पडत होती माणसं. परत अनेक वर्षाचा जो स्वप्न होता की गणपती विसर्जन करण्यासाठी तळी बांधण्याचा जो स्वप्न यावर्षी साकार झालेला आहे आणि तो आमच्या गावच्या ग्रामस्थांनी, गावचे कार्यकर्ते, मुंबईचे कार्यकर्ते असं संपूर्ण ग्रामस्थ मिळून हा जो आमच्या सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये तळी बांधली गेली. आणि यावर्षी आनंदाची बाब म्हणजे की आम्हा लोकांना जो त्रास सहन करावा लागत होता तो त्रास सहन कमी झालेला आहे. आणि आम्ही जे 3 वाजता गणपती बाहेर काढत होतो ते आता आम्ही 5 वाजता जरी काढले तरी आनंदाने नाचत गाजत त्या तळीवरती घेऊन जाऊन तिथेही आम्ही आनंदाने उत्सव साजरा करू शकतो आणि विसर्जन करू शकतो. असं चांगलं काम या गावच्या ग्रामस्थांनी केलं, मुंबईच्या ग्रामस्थांनी मिळून केलेलं आहे. आमच्या महिला मंडळ आहे त्यांनी मोठं सहकार्य त्या तिथे लाभलेलं आहे. सरपंच, उपसरपंच, आमचे अध्यक्ष गावचे, मुंबईचे अध्यक्ष, हे सगळे कार्यकारी मंडळी मोठ्या जोमाने एक साथ देऊन संपूर्ण त्यांना हातभार लावून तो तळीचं काम पूर्ण केलं. आणि यावर्षी आम्ही गणपती विसर्जन म्हणून आनंदाने वाजत गाजत तिथे घेऊन जाणार आहोत. आता जेव्हा आम्ही तिथे जाऊ तेव्हा किती खोल आहे पाणी आणि किती नदीमध्ये जेव्हा आम्ही घेऊन जात होतो तेव्हा आम्ही सगळ्या लोकांना दम मारत होतो की बाबा पाणी आहे जास्त तर तिथे कसं जाणार. तर त्या आता ह्या वर्षी आमचं तिथले तिथेच आहे, सगळे ग्रामस्थ तिथे असणार आहे, गावच तिथे येणार आहे. पण जरी काय प्रॉब्लेम आला तरी आमचे ग्रामस्थ आहेत, जरी पाण्यामध्ये डुबली माणसं तरी बाहेर काढण्यासाठी. तर असं हा सगळा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहोत असं माझं मत मांडलेलं आहे. आता बाकी माझे इथे सहकारी आहे ते बोलतील.
माननीय आपले गणेश बाजी गावणूक आपलं मत आपल्याला सांगणार आहे, कारण उद्घाटन ज्या दिवशी होतं तेव्हा ते होते, त्याला संपूर्ण कल्पना असेल की विसर्जन तलावाला किती फूट पाणी वगैरे लागलेलं आहे.
आज आमच्या आमखोल गावामध्ये जी गणपती विसर्जनाची जी अडचण होती आम्हाला, ती अडचण आम्ही मुंबई आणि ग्रामीणच्या माध्यमातून ती सोडवलेली आहे. कारण आम्हाला नदीवर गणपती विसर्जन करायला न्यावं लागायचं, ही पायवाट अगदी अडचणीची होती. उताराचा भाग असल्या कारणाने खूप जपून आम्हाला तो गणपती विसर्जनाचा प्रवास करावा लागायचा आणि नदीला पाणी असल्याच्या नंतर ते तिथे देखील धोकादायक असं वस्तुस्थिती असायची. परंतु हा तळीचा जो प्रश्न होता आम्हाला जवळजवळ 8 ते 9 वर्ष रेंगाळलेला होता, परंतु ह्या वर्षी आम्ही तो सर्वांच्या सहकार्यातून मार्गी लावलेला आहे आणि तळीचं काम आमचं परिपूर्ण करून घेतलेलं आहे. ह्यावेळेचं विसर्जन हे आमचं या तळीवरती होणार आहे. तळीची जवळजवळ खोलाई आता पाणी जवळजवळ तिथं 8 एक फूट जास्त पाणी आहे. 20 बाय 20ची तळी आम्ही बांधलेली आहे आणि तिची उंची ही जवळजवळ 15 फूट आहे आणि पाणी त्याच्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 फूट आहे. तर हा आमचा गणपती विसर्जनाचा जो खूप दिवसाचा प्रश्न रेंगाळलेला होता तो यावेळी मार्गी निघालेला आहे. त्याच्यामुळे निव्वळ आम्ही गणपतीवालेच नव्हे तर गणपती गौरीवाले आणि आम्ही ग्रामस्थ सगळे हा प्रश्न मार्गी निघाल्या कारणाने अगदी खुशीमध्ये आहोत. अशा तऱ्हेने आमचा हा प्रश्न एक अडचणीचा होता तो मार्गी निघालेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ समाधानी आहोत. एवढंच बोलतो आणि मी इथेच थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद बाबा, त्याने आम्हाला मार्गदर्शन दिला आणि संपूर्ण तलावाबद्दलची विस्तृत माहिती दिली, त्याबद्दल मी आपले धन्यवाद आहे.
पूर्ण करत असताना त्यांचं जे सहकार्य लाभलंय आणि खऱ्या अर्थाने या गावामध्ये ज्या ज्या काही गोष्टी अडचणीच्या होत्या, तसंच पूर्वी आमचं स्मशान पण अशा ठिकाणी होतं, नदीच्या काठाला होतं आणि इथून घेऊन जाणं फार कठीण होतं, तेही त्यांनी वरती आणलं. आणि ते आणत असताना त्याच्याबरोबर जे आम्हाला गणपती तलाव होतं, तेही आता पूर्ण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आणखीन काही जर कामं असतील, आता रस्ता आमचा झालेला आहे, तो रस्ताही त्याच मार्गावरती आहे आणि ज्या ज्या गोष्टी काही होत आहेत त्या बरोबर रस्त्याच्या आजूबाजूला आहेत, त्यामुळे आम्हाला पुढे पाठी अडचणी येणार नाहीत असं वाटतंय. आणि याच्या पुढे असली काहीतरी कामं चांगल्या रीतीने होतील गावामध्ये. आता गावातले काही छोटे मोठे रस्ते आहेत ते पण यांनी करावे अशी आमची इच्छा आहे. काय तर
तुमच्या भरपूर सारे असे प्रोजेक्ट आहेत, लहान मोठे आहेत, ते गावाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचे आहेत आणि त्याबद्दल तुम्ही थोडंफार मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे.
धन्यवाद.
मी चाललेलो आहे माननीय यशवंत महादेव गावणूक यांच्या घरी आणि ते बघूया आपल्याला काय मार्गदर्शन करतायत, त्यांचं काय ओपिनियन आहे हे जो नवीन आपला प्रोजेक्ट झालेला आहे विसर्जन तलावाचं त्याबद्दल. चला तर त्यांच्या घरी जाऊया पहिला. चला तर आपल्यासोबत आहेत आमचे माननीय श्री यशवंत महादेव गावणूक. हे आपल्याला सांगणार आहेत जे आपलं विसर्जन तलाव झालेलं आहे त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतील, त्यांचे दोन मोलाचे शब्द आपल्याला सांगतील.
ह्याच्या पूर्वी आम्हाला नदीवरती जावं लागायचं आणि ह्या वर्षी योगेशदा कदम यांच्या सहकार्याने आम्हाला गणपती तलावाचं हे मिळालेलं आहे आणि ह्यावर्षी आम्ही नदीच्या बदली जवळ गावाच्या जवळ गणपती घाट बांधलेला आहे, तिथेच गणपती विसर्जन करणार आहोत.
मग यावर्षी काय म्हणजे कसं वाटतंय, विसर्जन तलाव चांगलं योग्य आहे की नदीवरती विसर्जन करायचं ते चांगलं?
नाही, नदी दूर आहे आणि आता लोक शेती वगैरे करत नाही, त्याच्यामुळे काय होतं की इतकं लांब जाणं, रस्ता बरोबर नसल्यामुळे जवळ हे झालं तर चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे, चांगल्याने काय काय फायदा काय होईल आपल्याला?
म्हणजे लोकांना एक नवीन आकर्षण की लोक नदीवरती इतके लांब जात नव्हते आणि आता इथे गावाच्या जवळ असल्यामुळे सर्वच लहान थोर मंडळी, महिला सुद्धा तिथे जाऊ शकतात आणि त्याला मजा येतो पुष्कळ.
धन्यवाद, तुमचं मुलाचं मार्गदर्शन केलं या विसर्जन तलावाबद्दल. मी दिलीप गावणूक आपला आभारी आहे.
धन्यवाद.
बघा, <clears throat> माननीय यशवंत गावणूक यांनी सांगितलेलं आहे की विसर्जन तलाव जवळ आल्या कारणाने गावातील वृद्ध पुरुष महिला सुद्धा या विसर्जन सोहळ्यामध्ये आपलं सामील होऊ शकतात. सध्या गावचं वातावरण असं आहे, मध्येच ऊन पडतोय, कडक ऊन पडतो आणि मध्येच जोराचा पाऊस पडतोय. बघा, पावसामुळे रस्त्यावरती कसं पाणी आलेलं आहे. आपल्याला वरिष्ठांच्या तोंडून आपल्याला ह्या विसर्जन तलावाचं किती महत्त्व आहे ते आपल्याला समजलेलं आहे. आणि आज 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन या तलावामध्ये होणार आहे. तर पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे. तुर्तास हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर न विसरता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास गुड बाय.